दर सोमवारी पांजरा घाट स्वच्छ करण्यात यावा. पांजरा घाटेवर नदीच्या दिशेने चार पथदिवे बसवण्यात यावे, जेणेकरून आरती दरम्यान तिथे प्रकाश असेल. तसेच या ठिकाणी लाऊडस्पीकर बसवण्यात यावा. पांजरा घाटेवर नदीपात्रात कुणीही कचरा टाकू नये असे दिशादर्शक फलक लावण्यात यावे व डस्टबिनही ठेवण्यात यावे. कायमस्वरूपी घाट तयार करण्यात यावा अशी मागणी पांजरा आरती सेवा समितीतर्फे मनपा आयुक्तांना निवेदन देऊन करण्यात आली. Dhule शहराची आणि जिल्ह्याची ओळख असलेल्या पांजरा नदीच्या महाआरतीचा उपक्रम एकतीस डिसेंबरपासून सुरू करण्यात आला आहे. पांजरा आरती सेवा समितीच्या वतीने हा महाआरतीचा उपक्रम करण्यात येत असून आरतीला धुळेकर नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. गंगा आणि गोदावरी नदीच्या धर्तीवर ही आरती सुरू करण्यात आली आहे. नदीचं पावित्र्य आणि स्वच्छता राखण्याची जबाबदारी ही महानगरपालिकेची असून पांजरा नदी मोठ्या प्रमाणावर प्रदूषणग्रस्त झाली आहे. तिच्या स्वच्छतेबाबत कोणतीही ठोस उपाययोजना राबवण्यात येत नाही. नदीपात्रात मोठ्या प्रमाणावर कचरा टाकला जातो. तसेच परिसरात वेळोवेळी स्वच्छता करण्यात येत नाही. धुळेकरांनी नदीपात्रात कचरा टाकू नये अथवा घाण करू नये. पांजरा नदीचं पावित्र्य जपलं जावं यासाठी पांजरा आरती हा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. पांजरा आरतीचं आयोजन एकविरा मंदिरासमोर केलं जात असतं. त्या ठिकाणी पथदिवे असून पुरेसे नाहीत. आणखीन चार स्ट्रीट लाईट्स नदीपात्राच्या दिशेने लावून तेथे संध्याकाळी निर्माण होणारा अंधार दूर करावा, जेणेकरून आरती दरम्यान तेथे प्रकाश राहील. पांजरा नदीच्या महाआरतीच्या पार्श्वभूमीवर दर सोमवारी पांजरा घाटावर स्वच्छता मोहीम राबवण्यात यावी. नदीपात्रात कचरा टाकणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचे फलक लावण्यात यावे. तसेच पांजरा घाटावर कचराकुंडीची व्यवस्था करण्यात यावी. या मागणीचे पांजरा आरती सेवे रिपीट या मागण्यांचं पांजरा आरती सेवा समितीच्या वतीने आयुक्ता अमिता दगडे पाटील यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी पांजरा आरती सेवा समिती संस्थापक ॲडव्होकेट पंकज गोरे, कार्याध्यक्ष सोमनाथ गुरव, सचिव ॲडव्होकेट अमोल पाटील, स्वागताध्यक्ष धनंजय दीक्षित, ॲडव्होकेट वाल्मिक कचवे, भावेश अहिरराव, सदस्य निलेश नंदन आदी उपस्थित होते.
पांजरा आरती सेवा समितीच्या वतीने आज Dhule महानगरपालिका आयुक्तांची भेट घेण्यात आली. आपण सर्वांना माहितीच आहे की पांजरा घाटेवर म्हणजेच एकविरा देवी मंदिराच्या साक्षीने पांजरा घाटेवर भव्य आरतीचे आयोजन दर मंगळवारी होत असते आणि त्या आरतीला आपण बघतोय की मोठ्या प्रमाणात धुळेकर बांधू भगिनींची गर्दी ही वाढते आहे. त्यासाठी वेगवेगळ्या मागण्या घेऊन आज आयुक्तांची भेट घेतली. त्यामध्ये सर्वप्रथमतः दर सोमवारी पांजरा घाटीची स्वच्छता करण्यात यावी. नंबर दोन, पांजरा घाटेवर आरतीसाठी ज्यावेळेस आरती सुरू असते त्यावेळेस तिथे स्ट्रीट लाईटची खूप गरज आहे. त्यासाठी तिथे ताबडतोब लाईट बसवण्याची मागणी देखील आम्ही केलेली आहे.
त्यासोबत स्पीकर रोड प्रमाणेच पांजरा घाटेवर देखील स्पीकर बसवण्यात यावे. तसेच त्या घाटेवर पांजरा नदीमध्ये कोणीही कचरा टाकू नये असे दिशादर्शक फलक लावण्यात यावे आणि तिथे कचरा कुंडी ठेवून जो कोणी पांजरा घाटेचं पावित्र्य जपण्याचं काम करणार नसेल किंवा पांजरा दूषित करण्याचं काम करत असेल त्यांच्यावर कारवाई करावी अशा पद्धतीची मागणी आज आम्ही आयुक्त महोदयांकडे केलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तिथे कायमस्वरूपीचा पांजरा घाट तयार करण्याची देखील मागणी केलेली आहे. सर्व धुळेकर बंधू भगिनी नम्र आव्हान आहे की एकदा आपण सर्वांनी सहभागी होऊन बघा कसं वाटते. वातावरण बदलते आहे, लोकांचा सहभाग वाढतो आहे. नक्कीच भविष्यात पांजरा नदी ही बारमाही वाहताना आपणा सर्वांना दिसेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.